सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. शिरसगाव येथील रहिवासी 26 वर्षीय विवाहितेने आपले पती व सासरच्या मंडळींविरुद्ध मानसिक व शारीरिक छळ केल्याची फिर्याद गुरुवारी नगरच्या MIDC police ठाण्यात दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी पतीसह 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पती निलेश राजू दुशिंगे, ननंद माया प्रमोद सोनवणे, नंदई प्रमोद सोनवणे, सासरे राजू दुशिंगे तसेच कल्पना सुरेश सोनवणे व सुरेश सोनवणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव तालुका यंदाच्या खरीप हंगामासाठी सज्ज झाला असून 51,102 हेक्टर क्षेत्रावर पेरणी होणार आहे. कृषी विभागाने बियाणे आणि खतांचा पुरेसा साठा उपलब्ध करून दिलाय, ज्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. तालुक्यात सोयाबीन आणि मका ही प्रमुख खरीप पिके असून त्यासाठी आवश्यक बियाणांचे नियोजन पूर्ण झाले आहे. बनावट बियाणे आणि खतांच्या साठेबाजीला आळा घालण्यासाठी भरारी पथक आणि गुणनियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी पीक कर्जाची गरज भासत असताना जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी सर्व पात्र शेतकऱ्यांना वेळेत कर्ज मिळावे यासाठी बँक आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी समन्वयाने काम करण्याचे निर्देश दिले आहेत. जिल्हास्तरीय बँकर्स समितीच्या आढावा बैठकीत त्यांनी बँकांना दिलेले 100% उद्दिष्ट पूर्ण करण्यावर भर दिला. यावेळी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, जिल्हा अग्रणी बँक, नाबार्ड, कृषी विभाग आणि इतर शासकीय विभागांचे प्रतिनिधी उपस्थित होते. शेतकऱ्यांना पीक मिळण्यासाठी कागदपत्रांच्या पूर्ततेसह ग्रामीण पातळीवर कॅम्प आयोजित करण्याचे आणि प्रलंबित अर्ज तातडीने निकाली करण्याचे आदेशही त्यांनी दिलेत. अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे सुपुत्र आणि मराठा बटालियनचे शूर जवान संदीप पांडुरंग गायकर यांना जम्मू काश्मीरमधील किश्तवाड सेक्टरमध्ये दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण प्राप्त झाले. ही हृदयद्रावक बातमी गावात पोहोचताच संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला. संदीप यांच्या वीरपत्नी दीपाली यांनी पतीच्या बलिदानाची बातमी ऐकताच काळीज कापणारा टोह फोडला, तर त्यांच्या वृद्ध मातापितांचा आणि 2 बहिणींचा आक्रोश गावकऱ्यांच्या मनाला चटका लावणारा होता. संदीप यांचा 1.5 वर्षाचा चिमुकल्या मुलाला आपले वडील कायमचे गमावल्याची जाणीव होईपर्यंत गावकऱ्यांनी त्याच्या कुटुंबाला सांभाळण्याचा संकल्प केला आहे. अहिल्यानगरचे मावळते पोलीस अधीक्षक राकेश ओला यांचा निरोप समारंभ आणि नव्यानं रुजू झालेले पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांचा सत्कार सोहळा जिल्हा पोलीस दलाकडून शहरातील मुख्यालय या ठिकाणी पार पडला. यामध्ये प्रथमच जिल्हा पोलीस दलाकडून दोनही अधिकाऱ्यांचा श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. मावळते पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची मुंबई येथे उपआयुक्तपदी निवड झाली, तर अहिल्यानगर येथे 2.5 वर्षाच्या कार्यकाळात सर्व मिरवणुका शांततेत पार पडल्या. स्वतः राकेश ओला हे मिरवणुकीत सहभागी होऊन मिरवणूक संपेपर्यंत हजर राहायची अशी वेगवेगळ्या आठवणी राकेश ओला यांच्या उपस्थितीत अधिकाऱ्यांनी व्यक्त केल्या.
महिला, पुरुष, लहान मुलं तसेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांना केंद्रस्थानी मानून सेवा देण्याचा प्रयत्न करू आणि राकेश ओला यांनी जी परंपरा सुरू केली आहे तीच परंपरा पुढे सुरू ठेवू असं नवनिर्वाचित पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितलं. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. अहिल्यानगर जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व्हावे यासाठी संसदेचे लक्ष वेधणाऱ्या खासदार निलेश लंके यांच्या पाठपुरावठ्याला मोठे यश आले असून राज्य शासनाच्या 23 मे रोजीच्या शासन निर्णयानुसार या महाविद्यालयास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव देण्यात येणार आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असताना अहिल्यानगर जिल्ह्यात हे महाविद्यालय नसल्याने खासदार निलेश लंके यांनी लोकसभेची निवडणूक जिंकल्यानंतर संसदेमध्ये या विषयावर सातत्याने आवाज उठवला होता. या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह संबंधित केंद्रीय मंत्र्यांकडे खासदार सुप्रिया सुळे यांच्यामार्फत खासदार लंके यांनी पाठपुरावा केला. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या व्यवस्थापनावरून गेल्या काही काळापासून वाद या पार्श्वभूमीवर संस्थेचे नवनिर्वाचित कार्यकारी विश्वस्त वैभव चिपाड यांनी पत्रकार परिषद घेऊन संस्था कोणा एका कुटुंबाच्या मालकीची होणार नाही तर ती तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या मालकीची राहील असा स्पष्ट निर्वाळा दिला आहे. संस्थेवर भ्रष्टाचार, एकाधिकारशाही आणि गुणवत्ता ढासळण्याचे आरोप झाले असून यावर वैभव चिपाड आणि कार्यकारिणीच्या सदस्यांनी आपली भूमिका मांडली आहे. कर्जत येथील प्राचीन दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसरातील अतिक्रमण त्वरित काढण्यात यावीत या मागणीसंदर्भात आमदार संग्राम जगताप यांनी कर्जत येथील नागरिकांसोबत जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली आहे. कर्जत येथील अतिक्रमण काढण्यात यावं या मागणीकरिता शशिकांत भोंगाणे व त्यांची पत्नी स्वाती भोंगाणे आणि शुभम माने यांनी 14 मे पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं होतं. सदर उपोषणाची दखल घेत आमदार संग्राम जगताप यांनी उपोषणकर्त्यांसह जिल्हाधिकारी पंकज आशिया यांची भेट घेऊन कर्जत येथील अतिक्रमण त्वरित हटवण्याची मागणी केली. आमदार संग्राम जगताप यांच्या मागणीची दखल घेत सोमवारपासून कर्जत येथील प्राचीन दक्षिणमुखी हनुमान मंदिर या परिसरातील अतिक्रमण काढण्यात येतील असं लेखी आश्वासन जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी दिलंय. नगर तालुक्यातील जेऊर येथील अतिक्रमणाचा विषय चांगलाच गाजत असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने ससेवाडी रस्त्यालगतच्या अतिक्रमणधारकांना नोटिसा देण्यात आल्या होत्या. सीना नदी पात्रातील अतिक्रमणे हटवण्यात येणार की नाही याबाबत ग्रामस्थ तसेच व्यावसायिकांच्या मनात देखील संभ्रमावस्था होती. परंतु तहसील कार्यालयाच्या वतीने कुकडी पाटबंधाऱ्याचे कार्यकारी अभियंत्यांनी सीना नदी पात्रातील अतिक्रमण हटवण्याबाबत देण्यात आल्याची खात्रीशीर माहिती सूत्रांकडून समजली आहे. त्यामुळे लवकरच जेऊर येथील सीना नदी पात्रातील अतिक्रमणावर हातोडा पडणार असून नदीपात्र मोकळा श्वास घेणार असल्याचं समजतंय.
तालुक्यात यंदा मे महिन्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली असून गेल्या 10 दिवसात सरासरी 143 मिलीमीटर पावसाने पुढील 2 महिन्यांची सरासरी आधीच गाठली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मशागतीसाठी उत्साह निर्माण झालाय. मात्र या अवकाळी पावसाने केळी, आंबा, लिंबू आणि डाळिंबांसारख्या फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. माही मंडलात सर्वाधिक 220 मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला. तर या पावसामुळे शेतीच्या तयारीला वेग आला असला तरी सखल भागात पाणी साचणे आणि रुग्णसंख्येत वाढ यासारख्या समस्याही निर्माण झाल्या. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.